शिक्षण क्षेत्रातील एक महत्त्वाची बातमी हाती आली आहे. राज्यातील सर्व शालेय शिक्षकांना गणवेश लागू करण्यात येणार आहे. शालेय शिक्षकांना राज्यात dress code लागू होणार असं शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी सूतोवाच केले आहे. ड्रेस कोडसाठी शासन निधी देखील उपलब्ध करून देणार असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. मालेगाव तालुक्यातील अजंगे येथील शाळेला भेट दिली होती. त्यानंतर माध्यमांशी बोलताना त्यांनी हे सूतोवाच केले आहे. त्यामुळे आता विद्यार्थ्यांसोबतच शिक्षकही गणवेशात दिसणार आहेत. राज्यातील काही शाळांमधील शिक्षकांना dress code आहे, तर काही जिल्ह्यातील शाळांमध्ये गणवेश नाही. त्यामुळे सरकार सर्वच शाळांमधील शिक्षकांना गणवेश अनिवार्य करणार असल्याचं शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी म्हटलं आहे. राज्यातील सर्व शालेय शिक्षकांना dress code लागू करणार असून त्यासाठी खारीचा वाटा म्हणून शासन निधी देखील उपलब्ध करून देणार असल्याचे सूतोवाच शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी केले. शिक्षकांना dress code लागू झाल्यास पुढील काळात विद्यार्थ्यांबरोबरच शिक्षकही गणवेशात दिसणार आहेत. विद्यार्थ्यांना दर्जेदार आणि आनंदमय शिक्षण मिळावे यासाठी शासन शिक्षण विभागाच्या माध्यमातून विविध उपक्रम राबवत आहे. विद्यार्थ्यांनी नियमित शाळेत उपस्थित राहून ज्ञानार्जन करावे, पालकांनी मुलांशी संवाद साधावा आणि शाळांनी सहलीसारखे उपक्रम राबवावेत, असेही मंत्री भुसे यांनी यावेळी आवाहन केले.
तुमचं पाहून, कारण तुम्ही एक गणवेशमध्ये आहेत, है ना? आमच्या शिक्षक शिक्षिका ताई गणवेशमध्ये आहेत, ड्रेस कोडमध्ये आहेत, हा पहिलेपासून. आणि तुमचा आदर्श घेऊन राज्यव्यापी आपण dress code करणार आहोत. म्हणजे शिक्षकांना सुद्धा आता गणवेशमध्ये यावं लागणार आहे. आणि काळजी करू नका, त्याच्यासाठी पण काही छोटासा खारीचा वाटा निधी देऊ आपण.